रानो चिमणी खूप आजारी पडली होती. मागील पावसात तिला थंडी लागली होती आणि ती दिवसेंदिवस खूप कमकुवत होत चालली होती. संपूर्ण जंगलातील पक्षी तिची खबर घेण्यासाठी येत होते आणि तिला धीर हिंमत देत होते.
मला असे वाटत आहे की समोरच्या वेलीवर सात फुले होती. ज्या दिवशी एक फूल पडले तेव्हा सहा झाले आणि त्याच दिवशी मी आजारी पडले आणि आता चार राहिले आहेत. काही दिवसांमध्ये ही सुद्धा पडून जातील, तर कदाचित त्या फुलांसोबत मी सुद्धा मरेन.
रानो चिमणीला हा भ्रम झाला होता की या फुलांमध्ये तिचा जीव आहे. जसजशी ती सुकत आहेत तसतशी ती कमकुवत होत चालली आहे. कावळा जो तिचा जीवस्य कंठस्थ शेजारी होता तो तिला समजावण्याचा प्रयत्न करत होता की हे सगळं तिचं भ्रम आहे.
असं काही नाही रानो, तू फक्त आजारी आहेस आणि निश्चितच तुला थंडी लागली आहे. काही दिवसांमध्ये वसंत ऋतू येईल आणि सर्व झाडे आणि फुले पुन्हा हिरवीगार होतील. आपले जीवन त्या वेलीशी जोडणे अजिबात योग्य नाही.
मी पाहत आहे असेच होत आहे.
हे ते बोलतच होते की एक फूल आणखीन पडले.
मी म्हटलं ना, माझं जीवन या फुलासोबतच संपेल.
चिमणीचा हा भ्रम तिच्या मनात बसला होता आणि ती चिंतेच्या अवस्थेत घराकडे निघून जाते. कौवा सर्व गोष्ट कवीला सांगतो.
तिला समजवणे खूप अवघड आहे. चला आपण उल्ले उल्लूकडे जाऊ. तो कदाचित काही उपाय सांगेल आणि तो
उल्लूकडे निघून जातात.
उल्लू भाऊ, चिमणी खूप आजारी आहे. तिला वाटते की तिच्या घरट्यासमोर जी वेल आहे त्यावर सात फुले होती. जसजशी ती फुले पडत आहे तशी तशी ती आजारी पडत चालली आहे आणि जसे सर्व फुले पडून जातील ती मरून जाईल. तिला भ्रम झाला आहे, परंतु आम्हाला रानो चिमणीपेक्षा या फुलांचे संरक्षण करावे लागेल. आम्हाला या फुलांची काळजी घ्यावी लागेल जेणेकरून ती फुले पडू नयेत.
किती फुले शिल्लक आहेत?
आज सकाळी वेलीवर चार फुले शिल्लक होती.
तू लवकर जा, रानूला पाहून ये आणि फुलांनाही पाहून ये.
कावळा लवकरच रानो चिमणीच्या घरट्याकडे जातो. तिथं जाऊन पाहतो तर
फुले तर फक्त दोनच राहिली आहेत आणि जर ही सुद्धा पडली तर कदाचित रानो चिमणी सुद्धा मरून जाईल. मला लवकर उल्लूला सांगावे लागेल.
आणि तो लवकरच परत उल्लूकडे निघतो.
फक्त दोन फुले राहिली आहेत, फक्त दोन, आणि मला माहित आहे रानो मरून जाईल.
जर ती दोन फुले सुद्धा पडली तर दोन फुले. हो, दोन फुले. होय, मला एक चांगला उपाय सुचला आहे. तू लवकर पर्वतांकडे जा. होय, एक वेल आहे. त्याच वेलीसारखे या वेलीवरून एक फूल घेऊन ये. आणि होय, लवकर ये, उशीर करू नकोस.
आणि कावळा लवकर निघून जातो. आणि कावळा एक फुल वेलीवरून तोडून परत उल्लूकडे लवकर येतो.
तू आता माझ्यासोबत रानूच्या दिशेने चल.
तू काय करणार आहेस?
वेळ कमी आहे, तू लवकर चल. मी रानूचे लक्ष गप्पांमध्ये गुंतवतो आणि तू लवकर हे फूल या वेलीवर लावून दे. आणि हो, जरा मजबूतीने लाव.
हो, मी करू शकतो.
चला, आणि ते दोघे रानू चिमणीच्या घरट्याकडे निघतात.
उल्लू भाऊ, मी म्हटलं नव्हतं की बघा फक्त दोन भिंती राहिल्या आहेत. त्या कदाचित आज पडतील आणि मी खूप आजारी झाले आहे. कदाचित आज माझा शेवटचा दिवस आहे.
तुला कदाचित माहित नाही, आजपासून बाहेर पुन्हा काहीतरी सुरू झाले आहे आणि वेलींवर आणि वेलांवर पुन्हा जीवन सुरू होईल.
जेव्हा उल्लू चिमणीशी बोलत होता तेव्हा कावळ्याने हळूच फुल वेलींवर लावले आणि कावळा चिमणीच्या घरट्याकडे येतो.
आपले धन कायम ठेवा, कधीही आपली आशा तोडू नका. मी तुझी गोष्ट मान्य करतो की तुझे जीवन या फुलांसोबतच आहे, परंतु तू हे मान्य कर की ही फुले कधीच पडणार नाहीत. चांगली आशा ठेवा, सर्व चांगले होईल. चांगले विचार करा. हे बघा, फुल उमललेलं आहे.
फुल उमलले आहे.
असे चिमणी अचानक उडी मारून म्हणते.
होय, बाहेर आले आहे आणि तूही लवकरच पूर्वीसारखी होशील.
आणि छोटी फुलपाखरं ही चिमणीला आनंदी करण्यासाठी येतात आणि तिचा उत्साह वाढवतात. आणि मग वसंत ऋतू येतो आणि ती वेल हिरवीगार होते आणि त्या वेलीवर पुन्हा अनेक फुले येतात, जी पाहून चिमणीच्या मनातील भ्रम नष्ट होतो आणि ती पूर्णपणे बरी होते आणि आनंदी होते.
कावळ्याने आणि घुबडाने अडचणीच्या काळात चिमणीची साथ देऊन तिचा जीव वाचवला होता. या कथेतून आपल्याला दोन शिकवणी मिळतात मित्रांनो. पहिली गोष्ट म्हणजे कोणताही भ्रम मनात बसला की तो वास्तवाला मानत नाही आणि दुसरी शिकवण म्हणजे श्रीमंत राहा, कधीही कोणाचीही आशा मोडू नका. जसे कावळा आणि घुबडाने आशा कायम ठेवली.